नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील सामान्य कुटुंबातील मुलगी गायत्री नागेश बंडावार हिने घरच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सी एची परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास आउट केली आहे. तिच्या या यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. गायत्री बंडवार हिने आपले प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्यानंतर श्री शंकर हायस्कूल नरसी येथे पूर्ण केले. इयत्ता बारावीनंतर पुढील शिक्षणासाठी ती नांदेड शहरात गेली आणि मे दोन हजार पंचवीसमध्ये सी एची परीक्षा दिली. या परीक्षेचा निकाल नुकताच सहा जुलै रोजी जाहीर झाला असून त्यात तिने घवघवीत यश संपादन केले. तिने आपल्या यशाचे श्रेय आई वडील आणि गुरुजनांना दिले आणि आजच्या काळातील मुलींनी देखील सी ए बनण्यासाठी स्वतःला झोकून द्यावे आणि आपल्या आई वडिलांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर ठेवून काही चुकीचे न वागता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अभ्यास करून यशोशिखर गाठावे असा मौलिक संदेश तिने दिला आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
माझे नाव गायत्री नागेश बंडावार आहे आणि आत्ताच मे दोन हजार पंचवीसमध्ये माझी सी ए फायनलची एक्झाम झाली आणि आत्ता काल परवा म्हणजे सहा जुलैला त्याचा रिझल्ट आला आणि ही चार्टर्ड अकाउंटंटची जी एक्झाम आहे ना, ही मी फर्स्ट अटेम्पमध्ये क्लिअर केलेली आहे. माझं वय आत्ता वीस वर्ष आहे, तर वयाच्या विसाव्या वर्षी मी सी ए झालेली आहे. जर सांगायचं म्हणलं माझ्या जर्नीबद्दल तर माझी जी पहिलीपासूनची जी शाळा आहे ना, ती आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. त्याच्यानंतर पाचवीपासून मी श्री शंकर हायस्कूल येथे होते आणि जेव्हा मी आठवीला होते तेव्हापासूनच माझं डिसायडेड होतं की मला सी ए सी ए करायचं आहे. जे माझे पप्पा आहेत ना, त्यांचं पण काम चालतं सी एकडे, तर त्यांना पण लाईक जे सी ए आहे ते पहिलेपासून माहीत पण आहे आणि त्यांची पण खूप इच्छा होती की मी सी ए करायला हवं आणि मला पण पहिलेपासूनच इंटरेस्ट होता त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी आठवीला डिसाईड केलं होतं की मग मला सी ए करायचं आहे. मग माझी दहावी झाली, निकाल लागला आणि त्याच्यानंतर मी अकरावीसाठी ॲडमिशन घेतले नांदेड येथे ब्रिलियंट कॉमर्स अकॅडमी. तर अकरावीपासूनच माझं सी एचं प्रिपरेशन वगैरे सुरू सुरू झालं. मग सी ए फाउंडेशन ही पहिली एक्झाम असते त्याच्यामध्ये, तर सी ए फाउंडेशनची जी एक्झाम आहे ती पण माझं फर्स्ट अटेम्पमध्ये मी क्लिअर झाले आणि ऑलमोस्ट मी टॉपरमध्येच होते. मला टू नाईंटी फोर मार्क्स होते out of four hundred marks, तर ते पण ऑलमोस्ट टॉप मार्क्स होते. आणि त्याच्यानंतर त्या त्यावेळेला ॲक्च्युली लॉकडाऊन होतं म्हणून माझी एक्झाम थोडे पोस्टपोन झाले होते दोन तीन महिने. मग आमचीच अशी बॅच होती ज्याला सेकंड एक्झाम जी की असते सी ए इंटर, त्याच्यासाठी खूप असा कमी टाईम भेटला होता, तरी पण ती पण एक्झाम माझी फर्स्ट अटेम्पमध्ये क्लिअर झाली. आणि आत्ता काल परवा मी सी ए फायनलची एक्झाम दिली, ती पण माझं फर्स्ट अटेम्पमध्ये क्लिअर झाली.
नमस्कार, माझं नाव बिंदू नागेश बंडावार आहे. मला दोन मुली आहेत, एक गायत्री आणि एक श्रेया. आज माझी गायत्री फर्स्ट अटेम्पमध्ये आणि एवढ्या कमी वयामध्ये सी ए झाली आहे, याचा मला खरंच खूप अभिमान आहे. आमच्या मुली आमचा अभिमान आहे आणि तिने आयुष्यामध्ये आता जसं तिनं यशस्वी वाटचाल केली तसंच पुढेही तिनं अशीच यशस्वी वाटचाल करावी अशी आम्हा दोघांची इच्छा आहे.